ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. लाडका गणपती सांस्कृतिक मित्र मंडळ यांच्या वतीने आज गणरायांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Bhavani Peth Solapur या भागांमध्ये आज लाडका गणपती सांस्कृतिक मित्र मंडळ यांच्याकडून गणरायांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक व या भागातील नगरसेवक संजय कोळी, संजय कनके, अजित भाऊ गायकवाड, राजू पाटील, जगदीश पाटील तसेच गौतम कसबे, या मंडळाचे अध्यक्ष सिद्धराम माने, उपाध्यक्ष उमेश दिवटे, खजिनदार प्रवीण पोतदार, राजाभाऊ लातूरकर, राजाभाऊ सलगर, गिरीश महामाने या मंडळाचे सर्व पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहर उत्तरमध्ये मराठा वस्ती भवानीपेठ येथे श्रींच्या प्राणप्रतिष्ठापना मूर्तीची प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम सोलापूर शहर उत्तरचे लाडके आमदार माननीय श्री विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या हस्ते पार पडला. या ठिकाणी सर्व प्रमुख पाहुण्यांनी आम्हाला वेळ काढून इकडे हजर राहिले, त्याबद्दल लाडका गणपती क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळातर्फे आम्ही त्यांचं आभार मानतो. त्यानंतर लाडका गणपती क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ हे सोलापूर शहरातील एक जुनं मंडळ असून 1984 साली स्थापन झालेलं मंडळ आहे. लाडका गणपती मित्रमंडळातर्फे दरवर्षी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याच्यानंतर सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात.
आज जो आपण हे केला, अन्नदानाचा जो कार्यक्रम केला, किती भाविकापर्यंत पोचला गेलेला आहे?
आज जवळपास 1,500 ते 2,000 भाविकांपर्यंत आजच्या महाप्रसादाचा लाभ हा गणेश भक्तांना होणार आहे, 1,500 ते 2,000 गणेश भक्तांना. त्यानंतर ह्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर येणाऱ्या काळात गणेशोत्सवामध्ये आम्ही अनेक उपक्रम राबवू. त्यानंतर 41वे वर्ष आहे. आत्तापर्यंत लाडका गणपती मित्रमंडळातर्फे रक्तदान, वृक्षारोपण, तसेच शहर स्वच्छता अभियान, त्यानंतर असे अनेक बरेच विविध उपक्रम राबवण्यात येतात आणि यानंतरही राबवण्यात येतील. तसेच लहान मुलांच्या स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा ह्या रेग्युलरली इथं घेतल्या जातात. दरवर्षी या स्पर्धा इथं घेतल्या जातात. त्यानंतर एक समाज प्रबोधनाचं काम लाडका गणपती क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ आपल्या उपक्रमामधून करत आहे आणि करत राहणार. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सिद्धेश्वर कनके. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.